नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बोरगाव–कसनाळ रस्त्यावर धावत्या बगास ट्रकला भीषण आग, सुदैवानं जीवितहानी टळली. उन्हाच्या वाढत्या तीव्रतेमुळे फक्त माणसं व जनावरच नव्हे तर वाहनांनाही झळ बसू लागली आहे. अशीच एक थरारक घटना बोरगाव–कसनाळ रस्त्यावर घडली, जेव्हा धावत्या ट्रकला अचानक आग लागली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूर येथील सागर साळुंखे यांच्या मालकीचा ट्रक MH 04 FD 0513 Shirol येथील दत्त कारखान्यातून बगास भरून फाईव्ह स्टार MIDC कागलकडे जात होता. दुपारी सुमारे 1 वाजून 50 मिनिटांनी ट्रक कसनाळ गावाजवळ असताना अचानक चालकाच्या केबिनमध्ये आग लागली. चालक दत्तात्रय कदम यांनी प्रसंगावधान राखत ट्रकमधून उडी घेत जीव वाचवला, परंतु आग पसरत जाऊन संपूर्ण केबिन आणि ट्रकमधील बगास पेटला. या आगीत सुमारे 5 लाखाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तत्काळ जवाहर आणि सदलगा अग्निशमन केंद्रांना संपर्क साधला. थोड्याच वेळात अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाला आणि त्यांनी आग आटोक्यात आणली. या शर्थीच्या कार्यात सदलगा फायर स्टेशनचे अधिकारी HM Nargund, Mallikarjun NB, Mallikarjun NB Patil, Mosin Kaprel, Ramesh Parit यांचा मोलाचा सहभाग होता. आगीचं कारण वायरिंगमधील शॉर्ट सर्किट असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. सुदैवानं वेळेवर हस्तक्षेप झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला. नवसंकेत न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमुर्गे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.